नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
की आपण येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला धनुष्य बाणासमोरील बटन दाबावा आणि प्रचंड बहुमतानं नरेश म्हस्केंना निवडून द्यावं. धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदीजींना.
हे आव्हान केलं आहे भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी जुईनगरवासियांना. महायुतीचे ठाणे लोकसभा उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या आयोजनातून नवी मुंबईतील जुईनगरमध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. अशा या प्रचार रॅली बेलापूर विधानसभेच्या भाजप आमदार मंदाताई म्हात्रे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, भाजपाचे लोकसभा विस्तारक जाधव, निरीक्षक बाळासाहेब पाटील, नवी मुंबई विस्तारक अरुण पडसे, जुईनगरचे माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, युवा नेते ऋषी पाटील यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं भाजप महिला तसेच पुरुष कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार या रॅलीत सहभागी झाले होते.
आम्ही जोश शोरचे भारतीय जनता पार्टी ही ठाण्याच्या उमेदवार नरेश म्हस्के साहेब यांच्या प्रचाराला उतरलेलो आहोत. आज जुईनगरला आमचे डॉक्टर राजेश पाटील जे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत आणि परिवहन समितीचे सदस्य काशीनाथ पाटील हे सदस्य असल्यामुळे दोघांनी आज जुईनगरमध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनींना घेऊन ही रॅली काढलेली आहे. आता मी सतरा सेक्टरला चाललंय. प्रत्येक ठिकाणी मी बैठका, रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि आमचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मत देणं मत देणं म्हणजेच मोदीजींना मत देणं आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांना सांगतो, धनुष्यबाणाला मत द्या म्हणजे मोदीजींना ते मत मिळणार. म्हणून मी आजच आवाहन केलेलं आहे की कमळ न बघता बाण बघा, बाण म्हणजेच मोदीजी, असं आम्ही आवाहन केलेलं आहे.
माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या जुईनगर येथील कार्यालयापासून सुरू करण्यात आलेली ही प्रचार रॅली संपूर्ण जुईनगर परिसरातील शहरी भाग तसेच जुईनगर गावठाण आदी भागातील नागरी वस्तीत काढून विविध ठिकाणी चौकसभा घेऊन महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या धनुष्यबाणावर शिक्का मारून देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्याचं आवाहन यावेळी मतदारांना करण्यात आलंय.
भारत माता की वंदे.
नरेश म्हस्के साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. विजयाची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोर बटन दाबा. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आपकी बार मोदी सरकार, आपकी बार चार सौ पार. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेश म्हस्के साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. विजयाची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे, रासपा, महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मातरम, आपकी बार मोदी सरकार.
वंदे, आपकी बार, आपकी बार, आपकी बार, फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, आपकी बार.
मातरम, आपकी बार मोदी सरकार, आपकी बार चार बार, आपकी बार चार सौ बार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. आता आपल्याला सगळ्या कल्पना आहेच, येत्या वीस तारखेला लोकसभेची निवडणूक आहे आणि आपल्या ठाणे लोकसभेच्या साठी आपले भारतीय जनता party, Shiv Sena, Manase, R P I, राष्ट्र राष्ट्रवादी अशा सगळ्या आपल्या महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केजी उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचा प्रचाराचा आमच्यासाठी आज तसा शेवटचा दिवस. उद्या पाच वाजता प्रचार संपणार आहे. एक उत्साह आम्हाला नागरिकांमध्ये दिसून येतो.
आम्ही जेव्हा वोटिंग स्लिप त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी वाटल्या, काही ठिकाणी मी होतो, काही ठिकाणी स्वतः काशीनाथ दादा होते, तर त्यावेळेला प्रचंड उत्साह त्यांच्यामध्ये दिसत होता. तरीही आणखी एक माहोल त्या ठिकाणी तयार होऊन हा गड ह्या ठिकाणी मोदीजींचा गड आहे, हा कुठल्या पक्षाचा गडच नाही. प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहे की कधी वीस तारीख येते आणि आम्ही मोदीजींना मत, ह्या वेळचं धनुष्य बाणावरील बटन दाबल्यानंतर ते डायरेक्ट मत मोदीजींना जाणार आहे. कारण ही निवडणूक लोकसभेची आहे, ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे, ही विधानसभेची निवडणूक नाही आहे. ही नि-, निवडणूक आपल्या महापालिकेची नाही, देशाचा पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक, देशाचा विकास भविष्य काळामध्ये ठरवण्याची निवडणूक, गतिमान निर्णय घेण्यासाठीच त्या ठिकाणी निवडणूक. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं एका विजयानं त्या ठिकाणी मिळणार आहे. ते आत्ताची वीस तारखेच्या निवडणूक. एक एक खासदार त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि तो खासदार नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी हात वर करून मतदान करणार आहे आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान बनवलं जाणार. सगळ्या रहिवाशांना अभिमान वाटतो, आम्हा कार्यकर्त्यांचा प्रचंड अभिमान. ज्यांनी पाचशे वर्षापूर्वीपासून भिजत घोंगडं ज्या काँग्रेसने ठेवलं, राम मंदिरासारखा विषय तो सोडवला, साधी गोष्ट नाही. आपले देवता आहे, आपल्या देवतेचं मंदिर त्या ठिकाणी पाचशे वर्ष रोखून ठेवण्याचं काम अ-, अप्रत्यक्षरित्या कोणी केलं असेल तर काँग्रेसने केलं. हा शेंबड्या मुलाला जरी विचारलं तरी तो त्या ठिकाणी सांगू शकतो. ह्या काश्मीरसारखा विषय तो भारताचा अविभाज्य भाग होता, परंतु त्या काश्मीरमध्ये त्या ठिकाणी निर्णय वेगळे, कायदे वेगळे, संविधान वेगळा, झेंडा वेगळा, एवढी मस्ती हे एका त्या तीनशे सत्तर कलमामुळे. ते तीनशे सत्तर कलम आयुष्यात कोणाला सोडवतं काढता आलं नसतं, परंतु नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी हिंमत केली आणि ते तीनशे सत्तर कलम त्या ठिकाणी हटवलं. कदाचित तुम्हाला आम्हाला त्याचा फारसा फरक पडणार नाही, परंतु ज्या काश्मीर पंडितांवर अन्याय झाला, ज्या काश्मीरमध्ये त्या ठिकाणी हैदोस त्या लोकांनी ह्या नावाखाली माजवला, त्यांना त्याची किंमत कळेल. आणि आपला देशातला भाग आता आपला संविधान लागू झालं, आपले कायदे लागू झाले, ही साधी गोष्ट नाही. आज त्या ठिकाणी आपल्या काश्मीरमधून जर एखाद्या मुलीनं लग्न जर भारतीयाबरोबर केलं तिचं नागरिकत्व रद्द होणार होतं, आणि जर पाकिस्तानच्या मुलाबरोबर लग्न केलं तर त्यांचं नागरिकत्व राहत होतं. अरे किती मोठा उपराटा न्याय हो, असा न्याय कोण देऊ शकतोय? काँग्रेस देऊ शकतो. आणि त्यांना दाबण्याचं आणि त्यांना इथून गाडण्याचं काम कोण करत असेल तर आपले नरेंद्र मोदीजी करू शकतात. म्हणून हिंदूंना हिंदुस्थानामध्ये दर्जा देण्यासाठी नरेंद्र मोदीजींची गरज आहे आणि ती गरज ह्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे.
अभिमानानं त्या ठिकाणी त्यांनी मतदान हे धनुष्यबाणावर करावं, ते डायरेक्ट मत नरेंद्र मोदीजींना जाणार. अनेक योजना नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी राबवल्या. बंधूंनो, करोनासारखा एवढा मोठा त्या ठिकाणी संकट देशावर कोसळला, जगामधले अनेक देश त्या ठिकाणी कोसळले, पण भारत देश त्या ठिकाणी टिकून राहिला. ही कृपा नरेंद्र मोदीजींची आहे. लस भारतात त्या ठिकाणी तयार झाली. लोकांना अपेक्षा होती मोठ्या मोठ्या देशांनी तयार केली असेल, परंतु ती लस भारताने तयार केली आणि त्या भारताने लस भारतीयांसाठी फक्त दिली नाही. आपल्याला तर मोफत लस मिळाली, परंतु जगामध्ये अनेक देशांना त्या ठिकाणी ही लस मोफत पुरवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून <coughs> जेवढं नावलौकिक नरेंद्र मोदीजींनी केलं, चंद्रयानसारखं अभियान त्या ठिकाणी राबवून मंगळावर त्या ठिकाणी पोहोचवलं, ही साधी गोष्ट नाही. म्हणून भारताचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये आहे. म्हणून तर ऑस्ट्रेलियासारखा एखादा पंत अतिशय आगाऊ देश होतो, परंतु त्या देशाचा पंतप्रधान काय बोलतो? Modi is the boss. का अभिमान देशवासियांना वाटू नये. देशाचा वेगळा देशाचा पंतप्रधान येऊन त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजींचा प्रोटोकॉल सोडून त्या ठिकाणी पाया पडतो, साधी गोष्ट आहे का? असा पंतप्रधान देशाला कधी लाभला होता का? मी कुठल्या पंतप्रधानावर दुसऱ्यांच्या टीका नाही करत, परंतु जे सत्तर वर्षामध्ये जे केलं झालं नाही, या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी केलं. तिसऱ्या टर्ममध्ये आणखी बऱ्याचशा गोष्टी करायच्या. हा तो ट्रेलर आहे हो, ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है, म्हणून थोडं थांबा, सगळ्या गोष्टी पुढे येतील. आता फक्त शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना आहे, उज्ज्वला गॅस योजना दिली, आयुष्यमान भारत योजना दिली, त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना दिली, मुद्रा लोन दिली, मातृवंदना त्या ठिकाणी योजना लागू केली, सुकन्या योजना लागू केली, अशा अनेक योजना लागू केल्या. वंदे भारत रेल्वे प्रवास अत्याधुनिक पद्धतीचा गरिबांसाठी सुरू केलं. सांगण्याचा तात्पर्य, अनेक योजना आता सुरू केल्यात. अगदी पानपट्टी ठेलेवाला, रस्त्यावरचा हातगाडीवाला सुद्धा आज त्यांच्या विदाऊट गॅरंटीनं लोन घेऊ शकतो पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत. साधी गोष्ट नाही. अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या नरेंद्र मोदीजींनी गरिबांच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी राबवल्या, त्यांचा लाभ त्यांना मिळवून दिला. देशामध्ये पूर्वी लाभ मिळत नव्हता. जनधन अकाउंटसारखे योजना राबवून अनेक देशवासियांच्या अकाउंट ओपन करून आज डायरेक्ट लाभ त्यांना मिळतोय. भ्रष्टाचार नाही. दोन हजार चौदाच्या अगोदर आपण फक्त भ्रष्टाचार ऐकत होतो, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, कोळसा घोटाळा. आता घोटाळा दिसतोय का पहा. अहो, कंट्रोलर हेडमास्टर तसा लागतो. नरेंद्र मोदीजींचा कंट्रोल आहे, भ्रष्टाचार नाही. लोकांमधला विकास, देशाचा विकास, देशाचा नावलौकिक, ही गोष्ट नरेंद्र मोदीजींनी केली. आणि म्हणून आम्ही आवाहन करण्यासाठी कॉर्नर सभा घेतल्या. मोठ्या संख्येनं आमचे भारतीय जनता पार्टीचे इथले कार्यकर्ते त्या ठिकाणी बाहेर निघाले. आमदार मंदाताई म्हात्रे या ठिकाणी येऊन गेल्या.
आमचे निरीक्षक बाळासाहेब पाटील, विस्तारक त्या ठिकाणी जाधव साहेब, हे सगळे ह्या ठिकाणी येऊन गेले, आमचे प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि आम्ही रॅली काढली, त्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिला, लोकांचे देखील धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा आपल्या चॅनलद्वारे त्यांना विनंती करतो की आपण येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबावा आणि प्रचंड बहुमतानं नरेश म्हस्केंना निवडून द्यावं. धनुष्यबाणाला मात म्हणजे मोदीजी मात.
कॅमेरामन विजय खराळकरसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.